आज आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा. नामदेव महाराज त्यावेळी तिथं उपस्थित होते आपल्या चार मुलांसमवेत. नेमके दोन अभंग त्यांच्या समाधी वर्णन मात्र करतात. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीशी. नदीची आमाशा घातले माझवन, तैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदयास्ताविन, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले असनावरी. पुढे ज्ञानेश्वरी ठेवियेली. निवृत्ती महाराज आणि श्री भगवान विठ्ठलाने दोन्ही बाजू, एका बाजूने श्री विठ्ठलाने धरलं आणि एका बाजूने श्री निवृत्ती महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना धरलं आणि दोघांनी घेऊन त्यांना त्या गुहेमध्ये गेले, ज्या ठिकाणी आता ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. त्या ठिकाणी दोघांनी नेऊन त्यांना त्या गुहेमध्ये नेऊन एक छोटासा ओटा होता, त्यावरती ज्ञानेश्वर महाराजांना बसवलं. संपूर्ण जन आळंदीमध्ये जमले होते, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी ज्यावेळेस पंढरपूरची यात्रा होती त्याच वेळेस सांगितलं होतं, श्री विठ्ठला आता मी मात्र समाधिस्थ होणार आहे, मला समाधिस्थ व्हायचे. तेव्हापासूनच मात्र संत मंडळी मात्र कासावीस झाले. ज्यांना ज्यांना समजलं ते ते मात्र ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी मात्र नतमस्तक झाले आणि धाय मोकळून रडू लागले. आता मात्र ज्ञाना दिसणार नाही. दाही दिशा धुंद झाल्या, ना उदय होतोय ना अस्त होतोय. तिथेच थांबला सूर्य, तसंच गगन देखील झालं. ज्ञानेश्वर महाराज आसनावरती बसले, ज्ञानेश्वरी पुढं ठेवली. अशा प्रकारचं मात्र वर्णन नामदेव महाराजांनी अभंगामध्ये केले. ज्ञानदेव म्हणे अवघं 21 वर्षाचं मात्र वय आणि ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थ व्हायला निघल्यात. काय ते प्रसंग असं आळंदीमधला, विचार केला का? सर्व संत मंडळी, सर्व पुन्हा क्षेत्र मात्र तिथं लोटलं असेल, सर्व संतगंत तिथं मात्र उपस्थित होतेच. सर्वात लहान संत पण ज्ञान्यांचा राजा गुरु महाराव तुकाराम महाराज तर म्हणलेच, परंतु नामदेव महाराज त्यावेळेस तिथं उपस्थित होते. श्री विठ्ठल त्यांच्या हस्ते प्रसाद खात होता, तर त्या नामदेव महाराजांनी ज्ञानदेव महाराजांचं नेमकं कशा प्रकारे त्यावेळेस वर्णन केले बघा. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर, तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमल, जाकी येले डोळे ज्ञानदेवे, भीम मुद्रा डोळे निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेवा, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेवा. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. ज्ञानदेव महाराज देवांना म्हणतात, सुखी केलं देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर, तुमच्या चरणी माझा निरंतर मात्र. तीन वेळा जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी हात जोडिले आणि नंतर डोळे झाकले, भीममुद्रा केली, डोळा निरंजनी लीन आणि ज्ञानेश्वर महाराज ब्रह्मपूर्ण झाले. आणि मग मात्र नामदेव महाराज म्हणतात आता दिनकर लोपला, म्हणजे सूर्यास्त झाला, ज्ञानाचा सूर्यास्त झाला. आणि आता वा म्हणजे सर्व संतांचे संत आता मात्र समाधीस्थ होतात, असे प्रकारचं नामदेव महाराजांना ह्या अभंगामधून मात्र म्हणायचे. आणि आता ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थ झाले. नामदेव महाराजांच्या चार मुलांनी संपूर्ण गुहा होती ती संपूर्ण स्वच्छ केली आणि तिथे मात्र ज्ञानेश्वर महाराजांना बसवलं होतं. सोपान मुक्ताईने मात्र टाहो तर फोडलाच होता. आई वडील तर अगोदरच गेलते आणि आता मात्र ज्ञान्यांचे शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वरीचा एवढा सर्वात मोठा ग्रंथ रचला आणि ग्रंथ रचून संपूर्ण भारतभर आपल्या श्री विठ्ठलाचा, आपल्या भागवत धर्माचा आणि गीतेचे तत्वज्ञान मराठी माणसास समजावं यासाठी मराठीमधून संपूर्ण ओवीबद्ध केलं गीतासार. आणि खऱ्या अर्थाने आता कार्य संपलं आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणले आता समाधीस्थ होते. संपूर्ण भारतवर्ष मात्र नामदेव महाराजांना आपल्या समेत घेऊन तीर्थयात्रा केली. सर्व संत मांदियाली मात्र ज्ञानेश्वर महाराजांसमेत मात्र चालत होते. ज्ञानेश्वर महाराजांनी बोलावं आणि संतांनी मात्र पुढे समोर म्हणून ऐकावं. नामदेव महाराजांनी कीर्तन करावं आणि मग चाल मात्र ज्ञानेश्वर महाराजांना नामदेव महाराजांनी म्हणायला लावा आणि विठुराया मात्र त्या अभंग त्या कीर्तनामध्ये डोलावा, पितांबर गोळोस्तर मात्र नाचावं भगवंतानी. अशा प्रकारचं मात्र खऱ्या अर्थाने संत मंडळी होती. आणि अखेर श्री भगवान विठ्ठल, श्री रुक्मिणी माता, असंख्य देवदेवता आणि असंख्य गण जन मात्र आळंदी क्षेत्री लोटले. तो आजचा दिवस 750 वर्ष झाले आणि तेव्हापासून मात्र समाधी सोहळा मात्र होतोय. खऱ्या अर्थाने मात्र तेव्हापासून वाटत नाही की ज्ञानेश्वर महाराजांना 700 वर्ष झाले. ज्ञानेश्वर महाराजांना वाटतं 21 वर्ष झाले अजून देखील. अशा प्रकारचे ज्ञानांचे राजा शिरोमणी संपूर्ण समाजाने त्रास दिला, परंतु एक अवाक्षर देखील मात्र ज्ञानेश्वरीमध्ये हरिपाठामध्ये काढलं नाही. बस फक्त म्हटले हरी हरी हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करीन. रामकृष्ण मंत्र हा सोपा, म्हणे जो वाचा तया मोक्ष.
अशा प्रकारचं मात्र श्रीहरीचं महत्त्व सांगितलं. भगवंताचं नामस्मरण करा तर तरुण जाल, अशा प्रकारचं मात्र खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीद्वारे, हरिपाठाद्वारे जना संबोधित केलं आणि आपलं अवतार कार्य अवघ्या 21व्या वर्षी संपवलं. अशा ह्या महामानवास मात्र माझा अभिवादन. जय श्री ज्ञानेश्वर महाराज. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या संतांचे या समस्त जनांवरती खूप उपकार आहेत. त्यांनी मात्र खऱ्या अर्थाने मनुष्याला माणसासारखं आपण कशा प्रकारे जगलं पाहिजे, संसार करता करता त्या भगवंताचं मात्र चिंतन केलं पाहिजे, हा संदेश मात्र त्यावेळेस दिला. जय श्री ज्ञानेश्वर महाराज.